नगरच्या नेवासा तालुक्यात येणाऱ्या वाकडी गावात काळे कुटुंबाचं शेत आहे. शेताजवळ अगदी गोठ्याला लागून एक जुनी विहीर आहे. विहिरीत पाणी तसं नावालाच, त्यामुळं गोठ्यातल्या जनावरांचं मलमूत्र, कचरा या विहिरीत आणून टाकलं जायचं. या विहिरीकडे विशेष कोणाचं लक्ष जायचं नाही. विहिरीच्या आजूबाजूलाही कुणी घुटमळायचं नाही. पण नऊ एप्रिलला एका बाजूला सगळ्या गावात गुढीपाडव्याचा, नववर्षाचा उत्साह असताना या विहिरीजवळ प्रचंड गर्दी जमलेली. गावकऱ्यांच्या, काळे कुटुंबियांच्या डोळ्यात काळजी होती, कारण या विहिरीत पडलेले सहा जण एका मांजरीला वाचवण्याच्या प्रयत्नात. काळे कुटुंबातले चार आणि एका सालगड्याचा या अपघातात मृत्यू झाला. पण हे सगळं घडलं कसं? सहा जणांनी विहिरीत उडी का मारली होती आणि वाचलेल्या एकाचं रेस्क्यू ऑपरेशन कसं पार पडलं, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. गुढीपाडव्याचा दिवस, वेळ साधारण संध्याकाळची. गोठ्याजवळच्या या विहिरीमधून विशाल काळेला मांजरीचा ओरडण्याचा आवाज यायला लागला. काही ग्रामस्थांनी दिलेल्या माहितीनुसार ही मांजर विहिरीजवळच मागच्या काही दिवसांपासून घुटमळत होती. विशाल तिला खायलाही द्यायचा, पण मंगळवारी विशालला या मांजरीचा ओरडतानाचा आवाज आला, तो विहिरीतून. तिच्या जीवाला धोका असल्याचा अंदाज आल्यानं विशालनं या मांजरीला वाचवायचं ठरवलं. विशाल पट्टीचा पोहणारा, त्यामुळे त्याला विहिरीत उतरण्याची भीती नव्हती. विशाल विहिरीत उतरला, पण जनावरांचं मलमूत्र साठवल्यानं तयार झालेला मिथेन गॅस त्याच्या नाकातोंडात शिरला आणि विशालला चक्कर आली. विशाल विहिरीत कोसळला आणि श्वास गुदमरल्यामुळं हातपाय मारू लागला. तोवर या विहिरीजवळ एक व्यक्ती आलेली. विशाल अजून बाहेर कसा आला नाही हा प्रश्न डोक्यात ठेवून या व्यक्तीनं मांजराचा आवाज ऐकला. मग विशालचं हातपाय मारणं पाहिलं आणि दोघांना वाचवायला विहिरीत उतरायचा निर्णय घेतला, पण परिणाम तोच झाला. आता विहिरीत दोन माणसं हातपाय मारत होती, vishal kale आणि त्याचे वडील अनिल काळे. अनिल आणि विशाल विहिरीत उतरलेत, पण त्यांना बाहेर का पडता येईना? नेमकं काय झालं असेल हे बघायला त्यांच्याच शेतावर काम करणारे बाबासाहेब पवार विहिरीत उतरले, पण मिथेन गॅस पुढं त्यांचाही टिकाव लागला नाही. विहिरीतून ओरडण्याचा, कुणीतरी हातपाय मारत असल्याचा प्रयत्न करत असल्याचा आवाज बाहेर पोचत होता. त्याचवेळी विहिरीजवळून दोन माणसं चालली होती. त्यांनी हा आवाज ऐकला आणि त्यातल्या एका माणसानं कसलाच विचार न करता विहिरीत उडी मारली. त्याला या विहिरीत पाणीच असल्याचा अंदाज होता. त्यात विशाल पोहणारा असूनही बुडेल कसा हा प्रश्न त्याच्या डोक्यात आला. पण पाण्यात पडल्या पडल्या त्यालाही विषारी वायूचा फटका बसला. नाकातोंडात शेण गेलं, श्वास घेणं तग धरणं अवघड झालं. कसलाच विचार न करता उडी मारणारा होता संदीप काळे, विशालचा चुलत भाऊ. आपल्या भावाला आणि काकांना वाचवायला संदीपनं उडी मारली, पण तोही गाळात फसला. डोळ्यादेखत कुटुंबातली माणसंच अडचणीत सापडल्याचं बघून संदीपचे पासष्ट वर्षांचे वडील माणिकराव काळे हे सुद्धा विहिरीत उतरले, पण शुद्ध हरपल्यानं तेही चक्कर येऊन पडले.
थोडक्यात काही मिनिटांच्या अंतरात या गोठ्याजवळच्या विहिरीत पाच जण पडले होते. त्यांची मृत्यूशी झुंज सुरू झाली होती. तर दोन बंधू साठीच्या आसपासचं वय आणि क्षीण झालेली ताकद यामुळं अगदी मरणच समोर पाहत होते. अचानक या पाच जणांचं विहिरीत जाणं, मदतीसाठी आवाज देणं हे ऐकून गावातले लोकही विहिरीजवळ जमले. त्यांनी विहिरीत दोर सोडून त्यांना बाहेर काढायचा विचार केला. तेव्हाच आणखी एका माणसानं विहिरीत उतरायचं ठरवलं. हा होता विजय काळे, संदीप काळेचा भाऊ, माणिकराव काळेंचा दुसरा मुलगा. आपल्या कुटुंबियांना वाचवायचं हेच डोक्यात ठेवून विजयनं विहिरीत उतरायचं ठरवलं. त्यासाठी त्यानं आपल्या पायाला दोरी बांधली. ती दोरी ग्रामस्थांकडे दिली. पण आपल्या कुटुंबियांपर्यंत पोहोचण्याच्या आधीच विजयला त्रास जाणवू लागला. त्याला गॅसमुळे श्वास घेता येईना झाला. तोही बेशुद्ध पडला, बुडायला लागला. पण गावकऱ्यांनी मोठ्या शिताफीनं विजयला खेचून बाहेर काढलं. पण गॅसचा प्रभाव इतका होता की विजयला तात्काळ रुग्णालयात नेण्यात आलं. त्याच्यावर उपचार सुरू असले तरी त्याची प्रकृती गंभीर असल्याची माहिती आहे. दुसऱ्या बाजूला विहिरीत दोर टाकून, खाट टाकून या पाच जणांना बाहेर काढण्याचे प्रयत्न ग्रामस्थांनी सुरू केले होते. विहिरीतलं पाणी मोटार टाकून बाहेर काढायला लाईटही नव्हती, त्यामुळे स्वाभाविकच प्रयत्न अपुरे पडत होते. तोवर या घटनेची माहिती पोलीस प्रशासन, अधिकारी यांच्यापर्यंत पोहोचली होती. पोलिसांचा फौजफाटा पोहोचला. त्यांनी घाबरलेल्या गावकऱ्यांना, काळे कुटुंबियांना सावरलं. तेही मदतीचे प्रयत्न करायला लागले. तोवर आपत्ती व्यवस्थापन विभागाची रेस्क्यू टीम तिथं पोहोचली आणि त्यांनी या पाच जणांच्या बचावाची मोहीम हाती घेतली. तोवर मोटार लावून पाणी उपसायला सुरुवात झाली. जमेल तेवढा गाळ बाहेर काढला जाऊ लागला. पण या सगळ्या टीम्सच्या, गावकऱ्यांच्या प्रयत्नांना एकत्रित यश आलं साधारण रात्रीच्या सव्वा नऊ वाजता. पण याला यश म्हणताच येणार नव्हतं, कारण विहिरीच्या बाहेर विशाल काळेचा मृतदेह आला होता. आधुनिक उपकरणं, जेसीबी सगळ्याचा वापर करून हे रेस्क्यू ऑपरेशन जोमानं चालवण्यात आलं आणि रात्री दोन अडीच वाजता विहिरीतून उर्वरित चारही जणांचे मृतदेह बाहेर काढण्यात आले. विशालनं मांजराला वाचवण्यासाठी दाखवलेली भूतदया आणि मग मुलाचा जीव वाचवायला वडिलांनी, भावानं, चुलत्यानं आणि अगदी सालगड्यानंही मारलेली उडी काळे कुटुंबियांना मुळापासून हादरा देणारी होती. नव्या वर्षाच्या पहिल्याच दिवशी फक्त काही क्षणात एक कुटुंब होत्याचं नव्हतं झालं होतं. एकाच कुटुंबातली पाच करती माणसं मृत्युमुखी पडली आपल्याच गोठ्याजवळच्या विहिरीत. पण हे सगळं घडलं कशामुळं? तर माध्यमांमध्ये आलेल्या बातम्यांनुसार काळे कुटुंबानं विहिरीमध्ये बायोगॅससाठी खड्डा केला होता. तर स्थानिक पत्रकार आणि गावकऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार विहीर खोल असली तरी त्यात पाणी फारसं नव्हतं. त्यामुळं गोठ्यातलं शेण, गोमूत्र, घरातला कचरा या सगळ्या गोष्टी या विहिरीत टाकल्या जायच्या. त्यामुळं मोठ्या प्रमाणावर दुर्गंधही यायचा. पण घराला लागून नसल्यानं याकडे काळे कुटुंबियांचंही फारसं लक्ष नसायचं किंवा त्यांना थेट याचा त्रास व्हायचा नाही. विहिरीत पाणी कमी असलं तरी सतत शेण आणि कचरा टाकल्यामुळं गाळ तयार झाला होता, ज्याचं रूपांतर बायोगॅसमध्ये झालं.
पण बायोगॅसचं इंधनात रूपांतर करायला संयंत्र घुमट लागतं तसं काहीच इथं नव्हतं. बायोगॅस म्हणून नाही तर फक्त कचरा टाकायचा खड्डा म्हणून या विहिरीचा वापर सुरू होता. त्यामुळं मिथेन आणि कार्बन डायऑक्साईडचा प्रचंड प्रभाव वाढलेला. याबद्दल काहीच माहिती नसताना काळे कुटुंबातल्या सदस्यांनी विहिरीत उड्या मारल्या आणि त्यांचा गुदमरून मृत्यू झाला. दुर्दैवाची गोष्ट म्हणजे मंगळवारच्याच दिवशी विरारमध्ये चार कामगारांचा ड्रेनेज साफ करताना मृत्यू झाला. ड्रेनेज साफ करताना मृत्यू झाल्याच्या, बायोगॅसच्या टाकीत पडून मृत्यू झाल्याच्या घटना आपल्या महाराष्ट्रात नजीकच्या भूतकाळातही अनेकदा घडल्यात. यात कुटुंबातल्या सदस्यांना वाचवण्यासाठी उड्या मारल्याच्या आणि पाच जणांचा गुदमरून मृत्यू झाल्याचा दुर्दैवी प्रसंग परभणीमध्ये मे दोन हजार तेवीस मध्येच घडला होता. तर सरकारनं प्रदर्शित केलेल्या आकडेवारीनुसार देशात दोन हजार अठरा ते दोन हजार तेवीस या काळात चारशे जणांचा ड्रेनेज टँक साफ करताना मृत्यू झाला आहे. पण तरीही याबद्दल फारशी जनजागृती होत नाही, नियम बनवले जात नाहीत, उपकरणं मिळत नाहीत. बायोगॅसच्या किंवा ड्रेनेज टँकमध्ये उतरणारे कर्मचारी अनेकदा गाळात टॉर्च मारून झुरळ दिसतायत का ते पाहतात. कारण जर झुरळ जिवंत राहू शकत असतील तर ऑक्सिजन असेल आणि तरच झुरळांप्रमाणे माणसंही जिवंत राहतील असा अंदाज त्यांना बांधावा लागतो. आणि आपल्या कानावर अपघाताच्या दुर्दैवी बातम्या येत राहतात. मे दोन हजार तेवीस नंतर आता एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये आल्या तशाच.